नमस्कार, विजन प्लसमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अहमदनगर जिल्हा परिषदेच्या निवडणुका अ, काही दिवसांवरती येऊन ठेपल्यात आणि प्रचाराला अ, निवडणुका लागायच्या अगोदर प्रचाराला सुरुवात झाली आहे, चर्चेला सुरुवात झाली आहे. अ, काही काही गटांमध्ये तर दोन दोन वेळा फेऱ्या देखील उमेदवारांच्या झाल्यात. आज आपल्याबरोबर अ, बोलण्यासाठी कोथरूड गटाचे सुहास जाधव आपल्याबरोबर आहेत. अ, सुहासजी, अ, तुमचं स्वागत विजन प्लसमध्ये.
नमस्कार.
अ, तुमचं नाव ऐकलं, अ, नवीन एकदम नवीन उमेदवार आहे, अ, चर्चेमध्ये खूप वेळा नाव येते, सोशल मीडियामधून चर्चा होते आणि पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही एक अ, वारकरी अ, वारसा तुम्हाला लाभलेला आहे. अ, पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की तुम्ही अचानक या राजकीय क्षेत्रामध्ये कसे आले?
नाही, अचानक अ, नाही म्हणता येणार, परंतु वडिलांचं जे कार्य चालू आहे त्या कार्याच्या मागं मी झाकला गेलेलो होतो आत्तापर्यंत. वडिलांचं जे कार्य चालू आहे आणि त्यांच्या अ, संबंध, त्यांचे जे काही संबंध आहेत या कोथरूड भागामध्ये, अकोले तालुक्यात, संगमनेर तालुक्यामध्ये, तर त्यांच्या मागं मी कधी पडद्याच्या पुढं आलोच नाही. आणि हे करत असताना अ, वडिलांचं एक सामाजिक जे कार्य करतायत त्यालाही माझा एक थोडाफार हातभार लागावा ह्या दृष्टिकोनातून मी याच्यामध्ये एक त्या माध्यमातून एक समाजाची सेवा घडावी ह्या विचाराने मी या माध्यमात आलेलो आहे.
अ, आपण पाहिलं असेल आता सेनेचे बरेचसे उमेदवार तुमच्याकडे जिल्हा परिषद सदस्य पण शेळके म्हणून होते. आज अ, तुम्ही देखील अ, सुरुवात करताय, प्रचाराला सुरुवात देखील झाली आहे. मात्र सेना पक्ष हा जो पक्ष आहे का तुम्हाला त्या पक्षाने उमेदवारी का द्यावी आणि कशासाठी हा?
नाही, हे अ, मुळात मी खरा हाडाचा कार्यकर्ता आहे शिवसेनेचा. एकोणावीसशे सत्त्याण्णव साली ज्यावेळेस जिल्हा परिषद गटातून या आमच्या कोथरूड गटातून अ, शेंगाळ साहेब उभे राहिले त्यावेळेस त्यांच्या बूथवर भोळेवाडीला मी स्वतः उभा होतो.
बूथवर. आणि एकोणावीसशे साधारण त्या कॉलेजच्या जीवनामध्ये कॉलेजला असताना तेव्हापासूनच मी शिवसेनेचा एक कार्यकर्ता आहे. पंच्याण्णवमध्ये शिवसेना भाजपचं सरकार आलं आणि त्या त्यापासनं मी एक हाडाचा कार्यकर्ता म्हणून शिवसेनेचंच काम करत होतो. परंतु मध्ये शा शिक्षण पूर्ण झाल्यानंतर एक व्यवसायाच्या दृष्टिकोनातून म्हणा, व्यवसायानिमित्तानं मला बाहेर जावं लागलं आणि त्या निमित्ताने मी बाहेरच होतो. पण आता एक सामाजिक काम करण्याची आवड आहे लहानपणापासून आणि ते सामाजिक काम मला या माध्यमातून करायचं आहे.
अ, आपण जर पाहिलं असेल, हा जो अकोले तालुका हा एक आदिवासी भाग म्हणून ओळखला जातो. आपले गावं डोंगरदऱ्यांमध्ये गावं वसलेले आहेत, छोट्या मोठ्या वाड्या आहेत. मात्र आजचं जे अ, येण्या जाण्याचं आपण जर रस्ते जरी पाहिले, रस्ते कुठे चांगले दिसत नाही आहे, कुठे लाईटीची व्यवस्था नाही आहे. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देश एकीकडे नेटवर्क वाढत चाललं पाहिजे, कॅशलेस व्यवहार झाले पाहिजे अशी चर्चा होते. मात्र आज आपल्या डोंगर भागामध्ये कुठे नेटवर्क देखील नाही आहे. मात्र या अ, विभागामध्ये कुठेतरी विकास कमी झाल्याचे चित्र आज आपल्याला पाहायला मिळते. याबद्दल तुम्ही काय सांगा?
नाही, तसं पाहायला गेलं तर या कोतुळ भागामध्ये मुळा प्रवरा पट्ट्यामध्ये ज्या पद्धतीनं जी सुविधा लवकर यायला पाहिजे होती ती आत्तापर्यंत काय अजून आलेली नाही. आणि खरोखरच एक दुर्भाग्य म्हणायचं, आत्तापर्यंत जे काय होत गेलं आहे ते खऱ्या अर्थानं विकास काही झालेलाच नाही आहे. आणि त्या दृष्टिकोनातून माझाही प्रयत्न, मला जनतेमध्ये जाऊन जर सेवा करण्याची जर लोकांनी संधी दिली तर निश्चितच मी त्या कामाच्या मागं लागून जेवढं जेवढं मला शक्य होईल तेवढं मी करण्याचं पूर्ण करेल.
आज जर पाहिलं आपल्याबरोबर अ, सुहासजी अ, आपल्याबरोबर आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते देखील आपल्याबरोबर इथं आहेत बसलेले. आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत. अ, मला एक सांगा, हा जो कोतुळ भाग आहे, ह्या कोतुळ भागामध्ये अजूनही काही ठिकाणी विकास झालेला दिसत नाही, याबद्दल काय सांगा तुम्ही?
नाही, विकास झाला नाही म्हणजे याला कारण लोकप्रतिनिधी. ज्या पद्धतीने या भागाचा विकास व्हायला पाहिजे होता, अजून रस्ते नाही, काही काही ठिकाणी पाण्याची योजना नाही, लाईटची योजना नाही, याला लोकप्रतिनिधी कारणीभूत आहे. तर लोकप्रतिनिधी हे काम व्हायला पाहिजे होतं. मग अशा परिस्थितीमध्ये जिल्हा परिषद सदस्य जर जिल्हा परिषद जर समजा ताब्यात असली, सेनेच्या ताब्यात, तर त्या पद्धतीने त्या मार्गातून काम होऊ शकतं प्रतिनिधीमार्फत, आपल्या प्रतिनिधीमार्फत. आता एक तर सेना भाजपचं सरकार आहे, मग अशा स्थितीत आपलं जर समजा जिल्हा परिषदेमध्ये आपली सत्ता असली, पंचायत समिती सदस्य आपला असला, जिल्हा परिषद सदस्य जर आपला असला, तर त्या माध्यमातून अजून निधी आणून काम करून घेता येतं ना, काम होऊ जाईल असं.
अ, तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणानं आत्तापर्यंत जो आमचा म, परिसर किंवा आमचा जो भाग अ, थोडासा म, शासनाच्या माध्यमातून जी विकास कामं व्हायला पाहिजे होती ती विकास कामं झाली नाही. याला एक एकमेव म्हणजे लोकप्रतिनिधी जे आहेत ते लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून जी कामं व्हायला पाहिजे ती कामं झालेली नाही. निश्चितपणानं आमचा भाग ह्यापासून वंचित आहे. परंतु सेना बी जे पीचं सरकार आज अ, महाराष्ट्र राज्यामध्ये, देशामध्ये आहे आणि जर आमचा जिल्हा परिषद गट हा इथून मागेही शिवसेनेच्याच ताब्यात होता, आजही शिवसेनेच्या ताब्यात निश्चितपणानं राहू.
उद्या.
आम्ही कार्यकर्ते प्रामाणिकपणानं शिवसेनेच्या पाठीमागं उभे आहोत आणि एकशे एक टक्का कोणालाही उमेदवारी पक्षानं जरी दिली तरी आम्ही निष्ठावंत कार्यकर्ते आहोत. निष्ठावंत याच्या माध्यमातून आम्ही त्या उमेदवाराला शंभर टक्के नाही एकशे एक टक्का विजयी करू अशी मी खात्रीशीर ते ग्वा ग्वाही देतो.
अ, नक्कीच अजून अ, चर्चेला अ, सुरुवात, अजून उमेदवारी अ, जाहीर व्हायची आहे, पक्षाने तिकीट द्यायचं आहे, मात्र इथं तर अ, एकशे एक टक्का पण सांगितलं जाते. निश्चित अ, काय अडचण नाही, अ, चर्चा आपली अशीच सुरू असणार आहे. अ, काय वाटतं तुम्हाला या विभागाबद्दल?
या विभागामध्ये सत्य सत्त्याण्णवला मला तिकीट दिलं पक्षानं, मी जिल्हा परिषदला निवडून गेलो. त्या टायमाला नळ योजना भरपूर केल्या पक्षाच्या जोरावर, आणि अजूनही बी आम्हाला जर चांगला उमेदवार जर मिळाला तर अजूनही विकासाला, जिथं विकासाला जिथं ज- जागा नाही तिथं आम्ही विकास वाढवू शकतो पक्षामुळं. तेव्हा असं रस्त्याची कामं
अ, नाही, ज्या वेळेला तुम्ही अ, सदस्य अ, होत्या त्यावेळेला तुम्ही त्यावेळेला तुम्ही असे कोणते कोणते महत्त्वाचे कामं केले होते का त्यावेळेला?
म्हणजे रस्त्याची कामं केले, नळ योजना केल्या. म्हणजे ज्या जिथं पाणी नव्हतं प्यायला, आता हे पांगरीसारख्या गावाला धरणच नव्हतं, तिथं धरण बांधलं, तिथं परत पाणी टाकी बांधून त्यांना पाणी प्यायला दिलं. पिंपळगावला टाकी बांधली. असे प माझ्या पूर्ण त्या गटामध्ये पाण्याच्या टाक्या भरपूर बांधल्या, रस्ते केले, असं भरपूर काम केलं. शिव म्हणजे पक्षाच्या जोरानं केलं, मी मी काय केलं.
नाही मग अ, आत्ताचे जे अ, शेळके ताई पण आहे तुमच्या जिल्हा सदस्य आहे, यांनी असे कोणते काही कामं केले का, असं उदाहरण वगैरे?
अहो ते शेळके ताईला जर तिने कामं केले आजही तिच्या पाठीमागं असतो ना. तिथं जर ते तालुका सोडून जर आलीच नाही गटामध्ये तर तिथं पर्यायच नाही. म्हणून आम्हाला दुसरा उमेदवार पक्षानं द्यावा, आम्ही निवडून देऊ शकतो त्याला.
अ, इथं आता आरोप तर प्रत्यारोप होणारच, कारण अ, पक्षाचं गटातटाचं राजकारण तर आपल्याला इथे पण पाहायला मिळणारच आहे, त्यात काही शंका नाही. अ, काय वाटतं तुम्हाला या तुमचा जो हा विभाग आहे, या विभागाचे काही कामं अ, ज- व्हायला पाहिजे, अशी कोणते कोणते कामं आहे की ती कामं खूप महत्त्वाची आहे?
रस्त्याची कामं महत्त्वाची आम्हाला मेन प्रश्न असा आहे, पहिली रस्त्याची कामे. आजही बी तुम्ही धामणगाव ते शिदवाड फाटा ह्या रोडनी जर गेलं तर आजही दिवसाला दोन दोन तीन तीन ॲक्सिडेंट होतात. एवढे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. आजही आपला जो तालुक्याचा जो प्रतिनिधी आहे, आपला आमदार साहेब येते, त्यांनी आजहीपर्यंत कोणी आतापर्यंत कधीच लक्ष दिलं नाही. आज आजपर्यंत त्यांनी लक्ष दिलं नाही. एवढे चार ते पाच वेळा ते आमदार झाले, त्यांनी असं कधीच आतापर्यंत लक्ष दिलेलं नाही आहे. पाण्याचा प्रश्न असन, पाण्याच्या ठिकाणी सुद्धा काय काय गावांनी टँकर आज चालू झालेत, पावसाळ्यामध्ये सुद्धा टँकर चालू होते त्यांचे पाण्याचे, तिकडेही त्यांनी आतापर्यंत कधी लक्ष दिलं नाही. तेव्हा आमची एक इच्छा आहे सर्व कार्यकर्त्यांची कोतुळ गटामधून का आम्हाला एकमेव उमेदवार आमचा असा आहे का सुहास जाधवला जर तुम्ही उमेदवारी डिक्लेअर झाली आमची सेनेची, तर आम्ही त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे निव- उभं राहू आणि त्यांना विजयी करून आम्ही आमच्या कोतुळ गटाचा विकास हा निश्चित करून घेऊ.
अ, तुम्ही आता खूप अ, वयस्कर आहे, तुम्ही खूप दिवसाचं राजकारण आजपर्यंत बघत आला असेल आणि इथून पुढे बघणार आहात. नेमकी इथून पाठीमागची परिस्थिती कशी होती आणि आजची परिस्थिती काय वाटते तुम्हाला?
आजची परिस्थिती आमचीवाली या डाऊनच होती, पण आता येऊन पुढच्या काळामध्ये आम्हाला उमेदवारसुद्धा शे आम्हाला चांगला सक्षम भेटला आहे, त्याच्यामुळं आमच्या कामांची गती येण्याची शक्यता आहे.
अ, आपली चर्चा अ, चर्चा अशीच सुरू रा- राहणार आहे. आपण एक इथे घेत आहोत एक छोटासा ब्रेक.
अ, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत. अ, आपल्याबरोबर अ, कार्यकर्त्यांशी आपण चर्चा केली, काय प्रश्न आहेत, काय समस्या आहे याच्याविषयी सुद्धा आपण चर्चा केली. आपण पुन्हा एकदा अ, सुहासकडे जातोय. अ, मला एक सांगा, या विभागामध्ये आता कोणते कामं करायला पाहिजे आणि हे कामं व्हायलाच पाहिजे, हे खूप गरजेचे, असे कोणते कामं आहे?
अगदी बरोबर प्रश्न आहे तुमचा. इथं खूप अशी काही कामं बाकी आहेत की आजपर्यंत ती झाली नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आमच्या मुळा विभागामध्ये प्रत्येक गावागावात जर गेलं तर एकही रस्ता असा व्यवस्थित चालण्याजो सारखासुद्धा नाही आहे आणि गुडघे गुडघे इतके खड्डे पडलेत प्रत्येक रस्त्यामध्ये. ते रस्त्यांचं रस्त्यांचं काम व्हायला हवं. दुसरा प्रश्न असा की पाण्याचा प्रश्न, आजही काही काही गावांमध्ये टँकर आत्ता सुरू झालेत आणि जे आमचं जे पिंपळगाव खांडचं जे धरण आहे त्या धरणावरून आता काही काही लोक पाण्याची मागणी करतायत की आम्हाला पाणी द्यावं, परंतु आमचा जो तालुक्याचा जो एरिया आहे त्या तो सोडून खाली एक थेंबसुद्धा आम्ही जाऊन देणार नाही अशी मी माझी माझीसुद्धा मागणी आहे. आणि जर अन्यथा गेलंच तर एक तीव्र आंदोलन छेडलं जाईल असं मी माझ्या वतीने सांगू शकतो.
अ, अतिशय महत्त्वाचा या विभागाचा जो प्रश्न आहे, अ, पिंपळगाव खांड धरणाचे अ, निर्मिती झाली, त्याच्यानंतर जो महत्त्वाचा पूल होता, जे मुख्य बाजारपेठ होती, आज ती कोथरूडची बाजारपेठ देखील आपल्याला पाहायला मिळते, पण ती पण बंद याच्यामध्ये दिसते. अ, येण्या येण्या जाण्यासाठी सुद्धा त्या बोटीचा वापर करून या ठिकाणी यावं लागते. अशी खूप खूप सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न या विभागाचे आहे. या विभागामध्ये जो कोणी उमेदवार असेल, भावी अ, निवडणुकीसाठी जो असेल, त्याला हे सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न मार्गी तर लावावं लागतील, याच्या मात्र याच्यामध्ये काही शंका नाही. अ, मला एक सांगा, जर आज अ, तुम्ही सेनेचा अ, सेनेच्या तिकिटासाठी आज प्रयत्न करताय, तुमचा प्रचार चालू आहे, पण वेळेला जर अ, वेळेला सेना पक्षानं जर तुमचं तिकीट कापलं तर?
जर वे तिकीट जर कापलंच, पक्षाने एक पक्षाशी एकनिष्ठता राहून कोणत्याही ज्या ज्या उमेदवाराला तिकीट दिलं जाईल त्या उमेदवाराचं आम्ही सर्व कार्यकर्ते एका एका दिलानं आम्ही सर्वजण त्या पक कार्यकर्त्याचं काम करू.
अ, अतिशय महत्त्वाची जी बाजू आहे, अ, जरी पक्ष पक्षनिष्ठा कशी असते ती त्यांनी त्यांनी दाखवून दिले. जरी पक्षानं अ, तिकीट जरी कापलं, त्या पक्षाबरोबरच राहून चांगल्या कामासाठी अ, नक्कीच प्रयत्न करत असणार आहे. आपण आता इथेच थांबतोय. अ, नवीन उमेदवार, नवीन चर्चा, असाच अ, इथेच थांबतोय आपण. तोपर्यंत नमस्कार.